दूध व्यवसायाला बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने जळगाव जिल्हा दूध संघातर्फे दुधाळ जनावरांचे सामूहिक जंत निर्मूलन, लसीकरण व गोचीडमुक्त गोठा कार्यक्रम आज दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता Bhadgaon तालुक्यातील बोदर्डे गावात राबवण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील 33 गावातील दूध संस्थांच्या एकूण 1253 दूध उत्पादकांनी सहभाग घेतला होता. जळगाव जिल्हा दूध संघ, इंडियन इम्युनॉलॉजिकल लिमिटेड यांचे संयुक्त विद्यमानाने Bhadgaon तालुक्यातील बोदर्डे दूध उत्पादक सहकारी संस्था बोदर्डे येथे लाईव्ह घेण्यात आला. त्याप्रसंगी जळगाव दूध संघाचे चेअरमन तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार मंगेश चव्हाण, प्रमुख पाहुणे आमदार किशोरआप्पा पाटील, दूध संघाचे संचालक पराग मोरे, रावसाहेब भोसले, प्रमोद पाटील, दूध संघाचे कार्यकारी संचालक शैलेश मोरखडे व इंडियन इम्युनॉलॉजिकल लिमिटेड कंपनीचे झोनल मॅनेजर डेबोज्योती चट्टोपाध्याय, संस्थेचे चेअरमन इंद्रजित पाटील, सचिव वाल्मिक पाटील यांनी कार्यक्रमात सहभाग घेऊन 50% अनुदानावर जंत निर्मूलनाच्या गोळ्यांचे वाटप केले व 100% अनुदानावर गोचीडमुक्त कार्यक्रम राबवला. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी गावातील उत्कृष्ट दुधाळ गाय, कालवड व वासरी यांच्या मालकांचा देखील सन्मान करण्यात आला. संकलन विभागामार्फत असे विविध कार्यक्रम राबवण्यास सहकार्य करणाऱ्या सर्वांचे जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक संस्थांचे, दूध उत्पादक बोदर्डे संस्थेचे चेअरमन, सचिव व समस्त ग्रामस्थ, दूध संघाचे सर्व विभाग प्रमुख यांचे जळगाव दूध संघातर्फे मनापासून आभार मानण्यात आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.